नमस्कार, मी डॉक्टर स्मित पवार, त्वचारोग तज्ज्ञ. आमच्या सिद्धी skin hair laser cosmetic clinic, Yeola येथे द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आम्ही त्वचारोगांचे शिबिर दोन दिवसाकरता आयोजित केलेलं आहे. सव्वीस व सत्तावीस सप्टेंबर रोजी हे शिबिर इथे घेण्यात येणार आहे. या शिबिराबद्दल आपण अधिक अधिक जाणून घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर श्रद्धा पवार, सौंदर्यशास्त्रतज्ज्ञ. आमच्या इथे शिबिरामध्ये त्वचारोगविषयक निदान व उपचार, केशरोगविषयक निदान व उपचार, कॉम्प्युटरद्वारे तपासणी, पिंपल्स, नायटा, गजकर्ण, खरूज, सोरायसिस, नागिन, इसब, त्वचेचे पित्त, पांढरे डाग, काळे डाग, तसेच चेहऱ्यावरील वांग, ॲलर्जी इत्यादी सारखे त्वचेचे आजार, तसेच नखांचे आजार, केसांचे आजार, ज्याप्रमाणे केस गळती, कोंडा होणे, चाई पडणे, पांढरे केस इत्यादी केसांच्या आजारांचे निदान आणि उपचार हे उपलब्ध आहे. तसेच लेझर व शस्त्रक्रिया उपचारांवर पन्नास टक्केपर्यंत सूट या शिबिरामध्ये तुम्हाला भेटेल. दिनांक सव्वीस व सत्तावीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या शिबिरामध्ये आपण अवश्य सहभाग घ्या आणि सवलतीच्या दरामध्ये होणाऱ्या उपचारांचा लाभ घ्या. गेल्या दोन वर्षापासून जो आपण आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि विश्वास दाखवला आमच्या उपचारांवरती, त्याबद्दल सिद्धी स्क्री स्किन क्लिनिकतर्फे मी आभार मानते. असाच आमच्या उपचारांवर विश्वास निरंतर असू द्या आणि आम्हाला सेवेची संधी द्या. पत्ता आपल्याला माहीतच आहे, तरी पुन्हा एकदा सांगते. पहिला मजला, उत्तमराव शिंदे प्लाझा, पारेगाव रोड, येवला.